आणखीन एक महत्त्वाची बातमी, शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतजमीन मोजण्याकरता आलेल्या अधिकाऱ्यांना परभणी तालुक्यातल्या उखळद बाभळी गावात शेतकऱ्यांनी मोजणी न करू देताच परतवून लावले. यावेळेला शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजीही केली आहे आणि जमीन मोजणीसाठी आले, आलेल्या या अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सुपीक जमिनी कुठल्याही परिस्थितीत देणार नाही असा लेखी पंचनामा करून शासनाकडे पाठवण्यासाठी भाग पाडलं. परभणी जिल्ह्यातनं एकूण एकाहत्तर किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग जातोय. या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात सुपीक जमिनी जाणार आहेत आणि भूसंपादनासाठी आलेल्या लोकांना शेतकऱ्यांनी यापूर्वी सुद्धा असंच हाकलून लावलेलं होतं, विरोध दर्शवलेला होता मागच्याही आठवड्यात आणि महाराष्ट्रात चौदा ठिकाणी आणि चार ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोकोही केलेला होता. यावेळेला उखळद बाभळी बाधित शेतकरी हे मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते आणि त्यांनी या अधिकाऱ्यांना परतवून लावलं.
महामार्गाला शेतकऱ्याला आणि सामान्य जनतेला कोणता फायदा होणार आहे? एक तर ती शक्तिपीठ महामार्गाची लांबी तीस ते चाळीस फुटाच्या उंच उंचीवरून आहे, नाही त्याला कोणती आजूबाजूची जमीन हे करा वाहता येणार ना काही हे करता येणार. आणि राहिला प्रश्न, तुम्ही बोलता भक्ती आणि याचा पर्यटनाचा वाव मिळेल. भक्ती आणि धार्मिक आणि पर्यटन ह्या मुख्यतः वेगवेगळ्या बाजू आहेत, हे बी लक्षात घेऊन घ्यावं. कारण जिथं धर्म आहे, भक्ती आहे, तिथं पर्यटनाला वाव नसतो आणि जिथं पर्यटन आहे तिथं धार्मिकतेला वाव नसतो, हे लक्षात घ्या. कारण जर करता तुम्हाला धार्मिकतेची भक्तीची खरंच तुम्हाला हे करत असेल, सेवा करत असेल तर हजारो आमचे वारकरी आळंदी ते पंढरपूर, शेगाव ते पंढरपूर पायीपीठ हे करतात आणि शक्तिपीठचा तुम्ही महामार्ग कशासाठी घाट घालता? खरंच तुम्हाला तुमचा हे शक्तिपीठ नसून हा तुमचा भ्रष्टाचाराचा व्यासपीठ आहे हे.